अकोले विधानसभा मतदारसंघात सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे व एक गरिबाचं पोरग या ठिकाणी आमदार होऊ बघतोय. अर्थातच मी कोणाबद्दल बोलतो हे वेगळं सांगायची गरज नाही. मारूती मेंगाळ माझ्यासोबत आहे. का बरं मारूती मेंगाळांना नक्की ह्या विधानसभेच्या निवडणुकीत का लढावं लागतंय बरं, काय सांगाल?
हे खरं तर सर्वसामान्य गोरगरीब लोकांचे खूप प्रश्न प्रलंबित आहे आणि उद्या ही जर संधी जर आपल्याला आली तर पहिले काम, पहिला न्याय या मतदारसंघातल्या गरीब लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना होईल. आणि म्हणून आमचा हा सगळा आटापिटा फक्त सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी चालू आहे.
हे सफरचंद गोड लागेल का मतदारसंघात?
100% सफरचंद हे सगळ्यांच्या आवडीचं फळ आहे आणि आता हे फळ हे सगळ्या मतदारसंघातल्या जनतेने स्वीकारलंय, सगळे आवडीनं त्याला स्वीकारतील.
मी मतदारसंघात फिरतोय, अकोले विधानसभा असेल त्याच्या पठार भागात मी प्रामुख्याने फिरतोय. मारूती मेंगाळांचा विरोधी जे उमेदवार आहे त्यांनी धसका घेतलाय. ह्या धसक्याचं रूपांतर मतपेटीत होईल, विजय होईल काय वाटतं?
आणि गेली 15-20 वर्ष या मतदारसंघामध्ये माझा जनसंपर्क असं चांगला आहे. त्यातल्या त्यात पठार भागामध्ये एकदम अति म्हणजे एकदम सुंदर अशा प्रकारचा माझा जनसंपर्क, <clears throat> contact, लोकांचे सुखदुःख, त्यांच्या प्रश्नांबरोबर. आणि म्हणून ही सगळी लोक तुम्ही बघा, आज मी सकाळी माझी एंट्री पठारात झाली, हजारो लोक आज आपल्या बरोबर आहेत, फिरतात, तरुण मुलं आहेत, एकही पुढारी नाही आमच्यामध्ये, सगळे सर्वसामान्य जनता आहे. आणि म्हणून ज्या अर्थी ती आपल्यावर राहतात, ज्या अर्थी ती आपलं स्वागत करताय, ज्या अर्थी ती आपल्याला त्यांच्या सुखदुःखामध्ये ठेवतात, त्या अर्थी 100% मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आपल्यावर राहतील. आणि आता ह्या मतदारसंघामध्ये पैशावाला नाही, श्रीमंत नाही, तर गरिबांचा आमदार आम्हाला करायची सगळ्यांची भूमिका आहे.
सध्या निवडणुकीचा हा सगळा अभ्यास सुरू असताना मी बघतोय पॉम्पलेट वाटण्यासाठी विरोधी जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून अगदी 2-2 हजार रुपये रोज त्या मुलांना दिला जातो.
<laughs>
तुमच्या मागे तर खूप सारे मुलं येतात.
नाही, माझं हे नशीब चांगलं आहे का ही सगळी सर्वसामान्य लोक मला जीव लावतात, मला सांभाळतात, मला माझ्यावर प्रेम करतात.
तुम्ही किती पैसे दिले?
याच्यातला एकही माणूस ना पगारी ना पैसे देऊ ना काही स्वयंपूर्तीनं आपल्यातला कोणतरी आमदार झाला पाहिजे तर आपले प्रश्न सुटतील या भावनेतून अशी सगळी लोक आपल्यावर आहेत. आज आम्हाला मला वाटतं 11वा दिवस आहे, 11 मुक्काम आम्ही मतदारसंघात केले. आज आमचा 11वा मुक्काम, 10वा 11वा मुक्काम पिंपळदरीत होतोय. इतके दिवस लोकांनी आम्हाला सांभाळले, आम्हाला जीव पण घातले, आम्हाला प्रेमानं जवळ केलंय, आम्हाला सहकार्य करतायत. जसं जसं पुढे होतं तसं आमचं स्वागत सन्मान, बिचारे लोक आम्हाला पैसे पण देत आहे, पण ते असं सगळ्यांचं म्हणणं आहे, तू लढ, तू जोपर्यंत लढत नाही तोपर्यंत निवडून येते तोपर्यंत आपल्या गरिबांचे प्रश्न सुटणार नाही. म्हणून श्रीमंतांसाठी कोणी करतो पण गरिबांचं काय, आज रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, आरोग्याच्या सुविधा नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही. आणि म्हणून जाणीव त्यालाच असते का जो गरिबीतून पुढे गेला. आणि म्हणून आम्हाला या मतदारसंघातल्या गोरगरिबांसाठी आम्हाला काम करायचं आहे. आणि तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आमचा शेवटचा टप्पा आता 2 दिवस पठार भागात राहणार आहे. ही निवडणूक पुढाऱ्यांनी नाही, ही निवडणूक नेत्यांनी नाही, ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतली आणि 100% या जनतेचा विजय होईल, गरिबांचा आमदार होईल, श्रीमंतांचा आता तारा लागणार नाही.
तुमच्याच एक समाजाचे नेते आहेत, मठे म्हणून त्यांचं माझ्या मते आडनाव आहे, त्यांनी सांगितलं की मारूती मेंगाळ म्हणजे सगळं समाज नाही, त्यांच्या प्रश्नाला कसं उत्तर करतो?
आणि गेली अनेक वर्ष मारूती मेंगाळ काय या लोकांनी पाहिलंय, त्यांच्यापेक्षा आम्ही जनतेच्या सुखदुःखामध्ये आहे आणि म्हणून त्यांच्यात आणि आमच्यात फरक आहे. त्यांनी काय केलंय तो त्यांचा प्रश्न, आम्हाला काय करायचे या जनतेसाठी आम्ही ते करतोय. आणि म्हणून त्यांच्या भूमिकेचा किंवा त्यांच्या बाकीच्या पाठीमध्ये आम्हाला काही तोटा होणार नाही. ती सगळी आमचे नातेवाईक आहे, कदाचित 5-6 मतं त्यांच्या आमच्या विरोधात जाते, पण त्यांच्या घरच्यांची जी मतं आहे, त्यांच्या पत्नीची मतं, त्यांच्या आईची मतं, त्यांच्या भावाची मतं, मी खात्रीशीर सांगतो ते मारूती मेंगाळ हा चांगला आहे, तो आपला आहे म्हणून मला मतं पडतील.
मला एक सांगा, ज्यावेळेस निवडणूक आयोगाकडं अर्ज दाखल करावा लागतो त्यावरती शपथपत्रावरती आपली सगळी प्रॉपर्टी दाखवायला लागत असते, तशी मग तुम्ही किती प्रॉपर्टी दाखवली? आणि
हे माझ्याकडे मुळात पैसेच नाहीये दाखवण्यासारखे. माझ्याकडं एकदम सर्वसामान्य कुटुंबातलं आहे मी. लोकांना लाखो करोड रुपये निवडणुकीला लागतात, परंतु आम्ही साध्या पद्धतीनं ना गाडी ना घोडा, पैसे असते तर मी फोर व्हीलर गाड्या घेऊन आलो असतो, पैसे नाही म्हणून आम्ही दाखवले पण नाही. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गरीब उमेदवार कोण असेल तर त्याचं नाव मारूती मेंगाळ.
सध्या 2019ला तुमची भूमिका जी होती ती विद्यमान आमदार किरण लहामटे यांच्यासोबत तुम्ही होता, त्यावेळेस एकास एक झाली. आता सगळ्या मता अनेक उमेदवार आहेत, काय बरं वाटतं या सगळं?
तर तेव्हा 2019ची परिस्थिती वेगळी होती. या मतदारसंघातल्या जनतेचा कानोसा कल असाच होता की बाबा तुम्ही सगळे एकत्र थांबा, आम्ही पण बदल घडू पाहतोय आणि म्हणून तुमच्यातला कोणीतरी समोर या आणि त्याला उमेदवारी मिळाली तर आम्ही सगळेजण मदत करू. त्यावेळेस सगळ्यांचा कल होता, ते सगळं केलं. त्याच्यानंतर सगळ्यांनी तयारी केली. शेवटी आम्ही लोकांमध्ये ही सगळी लोक आपल्याला जोडली गेलेली, यांचे पण प्रश्न आहे, यांचे प्रश्न सुटले असते तर आम्ही त्यांच्यावर असतो, परंतु आम्हाला जे अपेक्षित होते कामं झाले नाही, लोकांचे प्रश्न सुटले नाही. म्हणून आम्हाला वाटतं आता याच्यासाठी मतं मागण्यापेक्षा आपण रोज लोकांमध्ये लोकांच्या प्रश्नांबरोबर आहे, लोकांच्या सुखदुःखात आहे, दुसऱ्यांसाठी मतं मागण्यापेक्षा आपण स्वतःसाठी मतं मागू. काय जनता ठरवल तो आम्हाला ते तो निर्णय मान्य.
मध्यंतरी तुम्ही अजित पवारांच्या देखील जवळ गेले होते, काय तिथं तुम्ही तिकिटाची मागणी केली होती का, किंवा काय सगळं वातावरण झालं? अन्य पक्षांकडून
आता शेवटी आदरणीय अजित दादांचे आमचे संबंध चांगले, अनेकदा आमच्या भेटीगाठी झाल्या. काल परवापर्यंत माघारीपर्यंत दादांनी मला संपर्क केला का मारुतीराव आपल्याला थांबावं लागतं किंवा असं, परंतु शेवटी जनतेच्या पुढे आपल्याला जाता येत नाही.
जनतेचं म्हणणं आहे का तुम्ही जोपर्यंत आपण आमदार होतोय तर आमचे प्रश्न सुटणार नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून नेत्यांचं ऐकून आपलं नुकसान होण्यापेक्षा, नेत्यांचं ऐकून आपण बदनाम होण्यापेक्षा, ज्या जनतेत आपण रोज आहे, ज्यांच्या सुखदुःखात रोज आहे, ज्यांच्या प्रश्नांबरोबर रोज आहे, त्यांचा काय कल आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, आणि म्हणून त्यांचं म्हणणं हेच आहे का तुम्ही लढा, आम्ही तुमच्याबरोबर आहे, 100% आपण विजय खेचून आणू. आज सगळी परिस्थिती पाहता आज आमचा 2 दिवस शेवटच्या टप्प्यात पठारात आलोय. 100% मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य जनतेचा विजय होणार म्हणजे होणार, याच्यात मात्र शंका राहिलेली नाही.
मी बघतोय हे सगळे आदिवासी बांधव तुमच्या बरोबर आहे, काय त्यांना तुम्ही आमदार झाले पठारासाठी काय देणार, हे आदिवासी सगळे आपले बांधव यांच्यासाठी काय?
या सगळ्या गोरगरीब लोकांना, विशेष करून पठार भागातल्या सगळ्यांना मी चांगले दिवस आणून देतो. त्यांचे रस्ते, त्यांच्या लाईटी, त्यांचं पाणी, त्यांना घरं, त्यांच्या बाकी भौतिक सुविधा, या सगळ्या प्रश्नासाठी मला काम करायचंय. 5च वर्ष संधी द्या या मायबाप जनतेला, सगळ्यांना मी चांगले दिवस आणून देतो. या मतदारसंघातले जी गरीब लोक आहे, जे आज कुडात पाष्टात मातीच्या घरात राहतात, त्या सगळ्यांना एक एक घर देऊन हा मतदारसंघ मी बेघर मुक्त करणार आहे.
मला सांगा, आता तुमच्या उमेदवारीमुळे सगळ्यात जास्त मतांचा फटका कोणाला बसणार? अमित भाकरेंना बसणार, तरपाडेंना बसणार की लामटेंना बसणार, कोणाला वाटतं जास्त?
आम्ही तो विचारच करत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय करायचं का. आम्ही आमच्यासाठी लढतोय, आम्ही या लोकांसाठी लढतोय. आमच्यामुळे कोणाला फटका बसण्यापेक्षा आम्ही कसं निवडून येऊ, लोक आम्हाला कशी मदत करतील, हे आमच्या पुढे हे सगळ्या गोष्टी आहे. म्हणून आम्ही त्यांची मुळात चिंताच करत नाही. ते कोण उमेदवार आहे, सध्या कुठे आहे, ते काय करतात, आम्हाला वेळच नाही. आमच्या अक्षरशः आज तिचा 11वा दिवस आहे, आमच्या बायका पोरांकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ द्यायला आम्हाला वेळ नाही. आम्ही यांचं कशाला बाकीच्या गोष्टी पाहत बसतो.
मारुती भाऊ, आमच्या महाराष्ट्र ऑनलाईनचे सगळे प्रेक्षक तुम्हाला बघताय, काय बरं आव्हान करा?
मी अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला एवढं एक विनंती करतो का तुमचे प्रश्न आम्हाला सोडवायचे, तुम्हाला चांगले दिवस मला आणून द्यायचे आणि तुम्ही सगळे सोबत राहा. आतापर्यंत आपण मोठ्या लोकांना मदत केली, आपण तसेच राहिलो, आपला विकास झाला नाही. आणि म्हणून एकदा ह्या गरीबाच्या लेकराला मदत करून बघा, तुमच्या जीवनामध्ये मी 100% बदल घडवून आणतो, खात्रीशीर सांगतो. आज तुम्ही कोणाला ना कोणाला मतदान करणार आहे, परंतु ज्याला कोणाला मतदान करत असताना तुमचा फायदा काय हे स्वतःच्या मनाला विचारा. मला मतदान करा, मी तुमचे दिवस मी सुधरून देतो. तुमच्या घरापर्यंत रस्ता, तुमच्या दारापर्यंत लाईट, तुमच्या घरामध्ये पाणी, तुमच्या शेतीला पाणी, या सगळे भौतिक जे काही प्रश्न आहे, भौतिक सुविधा आहे, हे मी तुम्हाला आणून देतो. खात्रीशीर सांगतो, गरीबाचं लेकरू आहे, प्रामाणिक आहे, बामटा नाही, बाकी इतरांसारखा ठॉयटी करत नाही. जे काय करायचं ते मी प्रामाणिकपणे करतो. मला संधी द्या, तुम्हाला चांगले दिवस या भागातल्या मायबाप जनतेला आणून देऊ, एवढं मी या निमित्ताने सांगतो.
मारुती भाऊ, माझा शेवटचा प्रश्न आहे, किती मतांनी विजय राहील आपला?
आम्ही ह्या 5-6 उमेदवारांना जर आपण बघितलं तर मतांचं विभाजन होणार आहे. ज्याच्याकडे हक्काची मत आहे तो फक्त ही सगळे गठ्ठा आमच्याकडे आहे आणि म्हणून आमचा या सगळ्या मतांच्या विभाजनामध्ये सर्वाधिक मतं आपल्याला पडतील आणि जास्तीत जास्त मतांनी, आम्ही आकडेवारी सांगू शकत नाही, परंतु 100% या विधानसभेचा गुलाल हे आमच्या अंगावर राहील. त्याचं कारण त्या मतांच्या विभाजनामध्ये निवडून यायला जी मतं लागतात ती सर्वाधिक मतं आपल्याकडे आहेत आणि म्हणून 100% या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा विजय होईल. याच्यानंतर आम्ही या मायबाप जनतेची सेवा करायला आम्ही सगळेजण तत्पर आहोत.
मारुती भाऊ, तुम्ही तुमच्या प्रचार दौऱ्यामध्ये आम्हाला मुलाखतीसाठी वेळ दिला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार व पुन्हा एकदा तुम्ही आमदार व्हावं आणि आमदार होऊन मला मुलाखतीचा योग पुन्हा एकदा यावा ही अपेक्षा बाळगतो.
Thank you.
आपल्याला खूप शुभेच्छा देतो. आणि होते मारूती मेंगाळ यांनी आपल्या रोखठोक प्रश्नांना रोखठोक उत्तर दिले.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.